बघा, MPSCचा आजचा जो कंबाईनचा पेपर आहे, या कंबाईनच्या पेपरमध्ये हे वयवारीचं उदाहरण विचारलेलं आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा, अजय आणि विकास यांच्या वयांचं गुणोत्तर 3:11 आहे. अजय आणि कोण? विकास यांच्या वयांचं गुणोत्तर किती? 3:11 आहे. म्हणजे हे जर 11x असेल तर हे किती असेल? 3x असेल. ओके, 3:11 म्हणजे 3x 11x. मीनाच्या वयापेक्षा 12 वर्ष विकासचं लहान आहे. मीनाचं वय 7 वर्षांनी 85 वर्ष होईल. मीनाचं वय 7 वर्षांनी किती होईल? 85. म्हणजे 85 मधून 7 कमी करा, म्हणजे आज किती वय होईल? 85 मधून 7 कमी गेले किती? मीनाचं आजचं वय किती?
78.
78. मीनाचं आजचं वय 78. हे 7 वर्षांनी किती होईल तिचं?
85.
7 वर्षांनी. आपल्याला 7 वर्षाची काही घ्यायचं नाही, आपल्याला आजचं मीनाचं वय 78 वर्ष आहे. 7 वर्षांनी 85 वर्ष असेल. अजयच्या वडिलांचं वय, बर आता मला सांगा, विकास हा मीनाच्या वयापेक्षा 12 वर्ष लहान. विकास हा याच्यापेक्षा 12 वर्ष लहान म्हणजे किती? 78 मधून 12 गेले किती आले? 66. म्हणजे 11x बरोबर 66. 11x बरोबर किती? 66. म्हणजे x बरोबर किती? 11 सक 6, म्हणजे x बरोबर 6 आलं. म्हणजे 3 सक किती आलं हे?
18.
18 वर्ष. अजयचं आजचं वय 18, विकासचं 66, मीनाचं 78. अजय बघा, अजयच्या वडिलांचं वय 25 वर्ष अजयपेक्षा जास्त आहे. म्हणजे 18 मध्ये 25 मिळवा, 18 अधिक 25 हे कोणाचं वय? वडिलांचं वय. 8 4 12 1 13, 4 1 2 1 3 1 4. म्हणजे वडिलांचं आजचं वय किती? 43 वर्ष. पुन्हा एकदा समजून देतो. मीनाचं 7 वर्षानंतर, मीनाचं 7 वर्षांनी 85 वर्ष वय आहे, म्हणजे मीनाचं आजचं वय 78. मीनापेक्षा 12 वर्षांनी लहान म्हणजे 66 आहे. यांचं गुणोत्तर 3:11 आहे, म्हणजे 3x 11x, 11x बरोबर 66, म्हणजे x बरोबर किती आलं? 6 आलं. x बरोबर 6 म्हणजे 3 गुणिले 6 म्हणजे अजयचं आजचं वय 18 वर्ष. अजयच्या वडिलांचं वय अजयपेक्षा 25 वर्ष जास्त आहे, म्हणजे 18 अधिक 25 म्हणजे अजयच्या वडिलांचं आजचं वय 43 वर्ष आहे. आजच्याच परीक्षेतला हा प्रश्न आहे. बघा, MPSCच्या आजच्या कंबाईनच्या परीक्षेत आलेला प्रश्न आहे, 24 मार्चचा कंबाईनचा प्रश्न आहे. दुहेरी मध्यस्थीचा संशय असलेले 3 हेर आहेत, त्यांच्यापैकी फितूर व्यक्ती खोटे बोलतात आणि इतर मध्यस्थ खरे बोलतात. त्या तिघात फक्त एक फितूर आहे. जर चौकशीला त्यांनी पुढील प्रतिसाद दिले असतील तर फितूर कोण? आता मला सांगा, मध्यस्थीचा संशय असलेले 3 हेर आहेत, म्हणजे हा एक हेर, हा दुसरा हेर आणि हा तिसरा हेर. हेर म्हणजेच काय, इकडची बातमी तिकडे सांगणार, गुपचूप आहे. त्याच्यापैकी फितूर आहे कोणतरी, तर फितूर कोणतरी खोटं बोलतात. आणि काय म्हटलं, हे फक्त एक फितूर आहे, फक्त एक त्यांच्यामध्ये फितूर आहे कोणतरी समजा, तर तिघात फक्त एक फितूर आहे. जर चौकशीला त्यांनी पुढील प्रतिसाद दिले तर फितूर कोण? समजा आपण एक फितूर आहे म्हणजे आपण हा काय बोलू, समजा थोडा वेळ खरं धरू, हा खरं बोलतो असं गृहीत धरू. खरं बोलतो म्हणजे काय? अली म्हणाला, अली काय म्हणाला? बेला फितूर आहे. म्हणजे आपण समजू बेला फितूर आहे. समजा हे बेला फितूर आहे म्हणजे बेला फितूर असेल तर बेला काय बोलत असेल?
खोटं.
खोटे बोलत असेल. कारण फक्त कोण खोटं बोलतंय?
फितूर.
फितूर खोटं बोलते. अली म्हणते बेला फितूर आहे आणि फितूर व्यक्ती खोटे बोलते. आणि बेलाचं वाक्य काय आहे? सारा फितूर आहे. ही खोटं बोलते ना, ही खोटं बोलते म्हणजे काय? सारा फितूर नाही.
नाही.
मग सारा फितूर नाही म्हणजे साराचंही काय म्हणायचं आपण? खरं म्हणायचं. आणि सारा काय म्हणते? बेला खोटं बोलते. सारा बी म्हणते बेला खोटे बोलते आणि अली बी म्हणते हा बेला काय फितूर आहे, म्हणजे हा खोटं बोलतो. हा काय बोलतो म्हणजे हा बी म्हणतो हा खोटं बोलतो, हाही म्हणतो हा खोटं बोलतो. म्हणजे फितूर कोण असेल मग?
बेला.
बेला. फितूर कोण असेल? बेला. तर आपण खरे खोटे हे जर आपला व्हिडिओ आहे किंवा आपल्या पुस्तकामध्ये अंक बुद्धिमत्ता Ganit Guru पुस्तकामध्ये खरे खोटे हे चॅप्टर पहा किंवा व्हिडिओ पहा, तुम्हाला अतिशय छान आहेत आणि परीक्षेत आलेला प्रश्न आहे आणि दरवर्षी हे प्रश्न परीक्षेत असतातच. त्याच्यामुळे हे उदाहरण जे आहे याचा चांगला व्हिडिओ पहा. बघा, वरील आकृतीतील कोपऱ्यातील आयताचे मापन 4 सेंटीमीटर बाय 8 सेंटीमीटर आहे. तर वर्तुळाची त्रिज्या किती? हे किती आहे? 4 सेंटीमीटर. हा छोटासा चौकोन जे आहे याचं 4 बाय 8 माप आहे. हे कळलं का? 4 बाय 8. हा, मग आता मला सांगा, मध्ये वर्तुळ आहे, वर्तुळ हे फक्त कशामध्ये असू शकतं? चौरसामध्ये. म्हणजे चारी बाजू सारख्या असतील तरच वर्तुळ असू शकतो. म्हणजे हे 8 आलं तर एवढं अंतर सुद्धा किती येईल? 8 येईल. म्हणजे 8 आणि 8 एवढं किती अंतर आलं?
16.
16. म्हणजे एवढं अंतर किती आलं? 16. म्हणजे वर्तुळाची त्रिज्या किती आली?
16.
16 सेंटीमीटर. हे सुद्धा किती? 16. हे सुद्धा किती? 16. हे सुद्धा किती? 16. म्हणजेच या आपल्याला वर्तुळाची फक्त त्रिज्या विचारली तर वर्तुळाची त्रिज्या किती? 16 सेंटीमीटर. किती? 16 सेंटीमीटर. ओके. बघा, राम आणि श्याम दोघेही ए बिंदू पासून एकमेकांच्या विरुद्ध दिशेने चाललेले आहेत. आता समजा हा ए बिंदू, ए बिंदू पासून राम असा चाललेला आहे इकडे विरुद्ध दिशेला आणि श्याम देखील विरुद्ध दिशेने चाललेला आहे. हे कळलं का रे? राम इकडच्या बाजूला आणि श्याम इकडच्या बाजूला. आता ए बिंदू पासून राम 3 मीटर गेला आणि श्याम 4 मीटर गेला. हे कळलं का? राम इकडे 3 मीटर, श्याम तिकडं 4 मीटर. आता राम डावीकडे वळून 4 मीटर गेला. आता रामची डावी बाजू कोणती? खाली. रामची डावी बाजू खाली आणि श्याम डावीकडे, श्यामची डावी बाजू वरती. तो किती गेला? 5 मीटर. आणि हा किती आला?
4,
4 मीटर. तर श्याम सुद्धा डावीकडे वळून 5 मीटर झाला. आता त्यांच्यामधील अंतर किती? आता अंतर धरताना हे अंतर धरावं लागेल आपल्याला, हे अंतर लक्षात आलं का? तो तिथं उभा आहे, मग आपल्याला असं फिरून अंतर नाही धरता येणार. लक्षात आलं? म्हणजे हे पायथागोरसच्या काटकोन त्रिकोणाच्या पायथागोरसच्या प्रमाणे हे काढावं लागेल. हे 5 आहे, हे अंतर किती मग एवढं?
4,
4 आहे. म्हणजे 5 आणि 4 हे किती आलं?
9,
9 मीटर. आणि हे अंतर हे 3 आणि हे 4 हे किती आलं?
7.
7 मीटर. म्हणजे पायथागोरसच्या त्रिकोणात काटकोनासमोरील बाजू कर्ण आली आणि कर्णाचा वर्ग हा काय असतो? उरलेल्या दोन बाजूच्या वर्गांची बेरीज. म्हणजे 9चा वर्ग अधिक 7चा वर्ग. 9चा वर्ग 81 अधिक 7चा वर्ग 49, 9 1 10, 4 1, 8 4 12 1 30, म्हणजे 130 कोणाचं वर्गमूळ आहे? आता 11चा वर्ग 121 आहे, 12चा वर्ग 144 आहे, म्हणजे ही संख्या 11 ते 12च्या दरम्यान आहे. म्हणजे 11 ते 12च्या दरम्यान असलेली एवढी एकच संख्या आहे. कोणती आली? 11.40. किंवा 130 वर्गमूळ असं काढा, असं असं 130 वर्गमूळ काढा पायथागोरसच्या प्रमाणे. हे 2, हा 1, 1 1 1 1 1 2 झालं, 0 आला इथं 1, वरून 30 घेतले, पुन्हा 1 1 घेतलं, 21 1 21, पुन्हा किती आले? 9 आले. आता दशांश चिन्हानंतरचे अंक घ्या, 2 अंक घेतले, इथं 22 आलं, आणि इथं काय करावं लागेल? 4 घ्यावं लागेल. 4 चौक 16, 4 2 8, 8 1 9, 4 2 8, किती? 896. म्हणजे हा 4 पुन्हा इथं घ्यायचा. दशांश चिन्हानंतरचा अंक उत्तर आलं, दशांश चिन्ह घ्या, म्हणजे 11 पॉईंट काय उत्तर आलं? 4 40 उत्तर आलं. कळलं का तुम्हाला? पुन्हा एकदा समजून बघा. ए बिंदू पासून राम इकडे 3 मीटर, श्याम तिकडे 4 मीटर गेला, म्हणजे दोघातलं अंतर किती झालं आता? 7 मीटर. तर राम डावीकडे वळाला, 4 मीटर गेला, श्याम डावीकडे वळाला, 5 मीटर गेला. म्हणजे श्याम आणि आता राम मधलं अंतर किती, हे अंतर काढावं लागेल. हे अंतर काढण्यासाठी आपल्याला हे 5 आणि हे 4 9 मीटर आणि हे 7 मीटर आणि हे पायथागोरसचा काटकोन त्रिकोण तयार झाला. आणि पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्णाचा वर्ग हा या दोन्ही बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असतो. म्हणजेच 9चा वर्ग अधिक 7चा वर्ग 81 अधिक 49 130 आणि 130, 11चा वर्ग 120 आहे, 11चा वर्ग 121 आहे, 12चा वर्ग 144 आहे. म्हणजे 11 ते 12 दरम्यान ही संख्या आहे. 11 ते 12 दरम्यान असलेली संख्या 11.40, म्हणजे उत्तर आहे 11.40 मीटर. बघा, जेव्हा गुलाबी एक्स आहे तेव्हा पांढरा वाय आहे. गुलाबी पांढरा, जेव्हा गुलाबी एक्स आहे तेव्हा पांढरा वाय आहे. हे कळलं का तुम्हाला? गुलाबी एक्स असेल तरच पांढरा वाय. जेव्हा गुलाबी एक्स नाही, जेव्हा गुलाबी एक्स नाही, जेव्हा गुलाबी एक्स नाही पिवळा झेड आहे, तेव्हा पिवळा कोणता आहे? झेड आहे. पिवळा आहे झेड. हे कळलं का? हा जर गुलाबी एक्स गुलाबी नसेल तर पिवळा झेड असेल, परंतु पिवळा झेड असेपर्यंत पांढरा वाय असणार नाही. म्हणजे वाय हा पांढरा राहणार, वाय हा कधी पांढरा राहणार नाही. म्हणजे हे सुद्धा चुकीचं आहे. हा नसेल तेव्हा हा झेड पिवळा असेल. सर्व माहिती सत्य असेल तर सत्यविधान निवडा. पिवळा झेड असताना गुलाबी एक्स आहे. पिवळा झेड असताना गुलाबी एक्स आहे का?
नाही.
नाही. म्हणजे हे अनुमान काय आलं? चुकलं. त्याच्यानंतर पांढरा वाय नसताना, पांढरा वाय नसताना म्हणजे वाय नसताना पिवळा झेड नाही. पिवळा काय? झेड आहे. वाय नसताना हा झेड आहे, झेड नाही असं म्हणणं बरोबर आहे का?
चूक.
नाही. म्हणजे हे अनुमान सुद्धा काय चूक आहे. पिवळा झेड असल्याने, पिवळा झेड असल्याने गुलाबी एक्स नाही. गुलाबी पिवळा झेड असल्यामुळे गुलाबी एक्स नाही, हे अनुमान बरोबर आहे. पांढरा वाय असताना गुलाबी एक्स नाही. पांढरा वाय असताना गुलाबी एक्स नाही का?
आहे.
एक्स आहे. म्हणजे हे सुद्धा अनुमान काय आलं? चुकलं. म्हणजे कोणतं अनुमान बरोबर आलं? ठीक. आपलं तर्क अनुमान हे जे चॅप्टर आहे या चॅप्टर मध्ये अशी भरपूर उदाहरणं आहेत, त्या उदाहरणांचा चांगला सराव करा.
ओके, एक कामगार त्याच्या घरापासून कारखान्यात पोहोचण्यासाठी ताशी 5 किलोमीटर वेगाने चालला. आता कारखान्याचं आणि त्याच्या घराचं अंतर आपल्याला माहित नाही, मग अंतर काय घ्यायचं? एक्स घ्यायचं. तर किती वेगाने चालला? 5 किलोमीटर वेगाने चालला. तर तो 3 मिनिटं उशिरा पोहोचतो. जर तो ताशी 6 किलोमीटर वेगाने चालला म्हणजे एक्स अंतर 6 किलोमीटर वेगाने गेला, 7 मिनिटं उशिरा, 7 मिनिटं लवकर पोहोचतो. म्हणजे जास्त वेळातून कमी वेळ वजा केला. जास्त वेळ केव्हा लागतोय त्याला? 5 किलोमीटर वेग गेला तर जास्त वेळ लागेल, 6 किलोमीटर वेगाने गेला तर कमी वेळ लागेल. बघा, तर एवढं अंतर म्हणजे या वेगाने गेला तर 3 मिनिटं उशिरा पोहोचतो, याच्याने गेला तर 7 मिनिटं लवकर पोहोचतो. म्हणजे हे 3 मिनिटं उशिरा आणि 7 मिनिटं लवकर याच्यातला अंतर किती आहे?
10.
10 मिनिटं. किती? 10 मिनिटं. 10 मिनिटं म्हणजे किती तास? 10/60 तास. 10 मिनिटं म्हणजे किती? 10/60 तास.
60.
बस एवढं उदाहरण सोडवलं. आपलं काळकाम वेग जे वेगाचं उदाहरण आहे त्याच्यात अशी भरपूर उदाहरण आहे. 6 गुणिले एक्स तिरकस गुणाकार 6x, 5 गुणिले एक्स 5x, खाली 5 किती आलं? 30 आलं, बरोबर काय आलं? 10/60 आलं. ओके, आता 30 इकडे भागिले तिकडे गुणिले करायचा. 6x मधून 5x गेले 1x आलं, मग 10/60 गुणिले किती आलं?
30.
30. 30 1 30, 30 दोन्ही 60, बे एक बे बे पंचे 10, म्हणजे किती अंतर आलं?
5 किलोमीटर.
5 किलोमीटर. म्हणजे त्याचं घराचं आणि याचं अंतर किती आहे? 5 किलोमीटर. तुम्ही याचा ताळा करून पाहिला तरी चालेल. समजा 5 किलोमीटर अंतर आहे, 5 वेगाने गेला तर त्याला 1 तास लागेल. किती तास लागेल? 1 तास. आणि समजा 5 किलोमीटर अंतर आहे, 6 वेगाने गेला तर 5 किलोमीटर अंतर
6 8 48.
6 वेगाने गेला तर किती वेळ लागेल?
6 8 8.
6 पंचे 30 है ना, 6 6 0 0 6 7 6 7 42, 6 8 48 आणि किती
2 2 2.
वाढलं त्याचं मिनिटात काढलं तरी चालेल, गुणिले 60 केलं ना तरी सोपं जाईल. 6 10 60 म्हणजे किती? 10 5 50 मिनिटं लागतील. किती तास लागतील? किती वेळ लागेल याला?
50 मिनिट.
50 मिनिटं लागतील. तर 1 तास लागेल. म्हणजे दोघांमधला गॅप किती पडला?
10.
10 मिनिटाचा. इथं 3 मिनिटं उशीर आणि इकडे 7 मिनिटं लवकर, म्हणजेच की 10 मिनिटाचा गॅप पडला का नाही? म्हणजे तुम्ही ताळ याच्यामधून सुद्धा घेऊ शकता. किंवा जास्त वेळ वजा कमी वेळ बरोबर एकूण किती मिनिटं ते घ्यायचं, भागिले काय करायचं? 60 करायचं. म्हणजे 1/5 वजा 1/6 बरोबर 10/6, 6 गुणिले 1 6x, 5 गुणिले 1 5x, खाली 5 गुणिले 6 30 करायचं, बरोबर 10/60. 10 मिनिटं म्हणजे 10/60 तास करून घ्यायचं. आणि मग 6x मधून 5 1 x आलं, 30 इकडे गुणिले केलं, 30 एका 30, 30 दुने 60, बे एक बे बे पंचे 10, म्हणजे x बरोबर किती? 5 किलोमीटर अंतर आहे. बघा PQRSTUVW हे मध्या, बघा मध्याकडे तोंड करून वर्तुळाकार बसलेले आहे. खालील विधाने लक्षात घेऊन प्रश्नांची उत्तरे द्या. आता आपण काय करू, पहिल्यांदा वर्तुळ काढून घ्यायचं आणि वर्तुळाच्या मध्यभागाकडे हे 8 जण बसले आहेत असं आपण गृहीत धरायचं असं. ओके, आपली बैठक व्यवस्था जी आहे, कुठं प्रश्न या याच्यामध्ये अशी भरपूर उदाहरणं आपण सोडवलेले आहेत. पी हा टीच्या उजवीपासून दुसरा आहे. पी हा इथं आपण समजा पी टाकू, टीच्या उजवीपासून दुसरा आहे, उजवीपासून टीच्या समोर बसला याची उजवी बाजू 1 आणि 2 नंबरला पी आहे. तसेच तो आर व व्ही चा सलग शेजारी, व्ही हा यू चा शेजारी आहे, व्ही हा यू चा शेजारी, मग इथं व्ही यू टाकला आणि काय म्हटलेले, तो आर व व्ही चा शेजारी, आर आणि व्ही चा शेजारी कोण आला? पी आला. आर व व्ही चा शेजारी आला पी. एस हा पी च्या शेजारी नाही, एस हा पी च्या शेजारी नाही, मग एस इकडं असेल, इथं कुठेतरी असेल एस, जाऊ दे एस. व्ही हा यू च्या शेजारी नाही, व्ही हा यू च्या शेजारी, व्ही हा यू च्या शेजारी, बरोबर आहे. क्यू हा एस व डब्ल्यू च्या मध्ये नाही, क्यू आपण इथं टाकला आणि इथं डब्ल्यू टाकला, क्यू हा एस आणि डब्ल्यू च्या मध्ये नाही, बरोबर आहे. डब्ल्यू हा यू व एस च्या मध्ये नाही, डब्ल्यू हा यू व एस च्या मध्ये नाही, हे बी बरोबर असतं, बरोबर आहे का नाही? खालीपैकी दोन कोणते शेजारी नाही, यू व्ही, यू व्ही शेजारी आले, आर पी, आर पी शेजारी आले, एस डब्ल्यू,
आहे. आले.
आले.
एस डब्ल्यू हे शेजारी आले आणि आर व्ही, आर व्ही हे काही शेजारी आहेत, म्हणजे हा ऑप्शन चुकीचा आहे.
आर नाही.
कोणते दोन शेजारी नाहीत, मग आर व्ही शेजारी नाही. बघा तळ्यात एक स्तंभ आहे, समजा हा तळ, हे तळ आहे, या तळ्यामध्ये एक स्तंभ आहे, निम्मा स्तंभ तळ्यातील चिखलात रुतलेला आहे, एवढा भाग समजा चिखलात आहे, एवढ्याच्या खाली काय आहे, चिखल आहे, त्याच्यावर 1/3 समजा 1/3 एवढा पाण्यात अडकलेला आहे आणि उरलेला भाग एवढा काय आहे, 7 आहे, पाण्याबाहेर आहे, एक एक 7 एकक लांबी आहे, तर स्तंभाची पूर्ण उंची किती, म्हणजे हा 1/2 आणि 1/3, 1/2 हा चिखलात आणि 1/3 कुठं, पाण्यात, 1/2 पाण्यात, सॉरी 1/2 चिखलात आणि 1/3 कशामध्ये,
7. पाण्यात.
पाण्यात.
पाण्यात. एवढा भाग जर काढला, यांची बेरीज करा, 3 1 3, बे 1 बे, 3 2 5 छेद बे 2 म्हणजे 3, म्हणजे 5/6 भाग कशामध्ये, कुठंतरी एक तर पाण्यात नाही तर चिखलात अडकलेला आहे.
चिखलात.
6 पैकी 5 भाग कुठे आहे, 6 पैकी 5 भाग कुठे, एक तर पाण्यात नाही तर हे पाणी आणि हे काय आहे, चिखल आहे.
चिखलात. चिखल.
हे 5 भाग अडकलेला आहे आणि हा एक भाग म्हणजे किती, हा एक भाग म्हणजे किती, एक भाग म्हणजे 7 एकक,
7 एकक.
7 एकक.
म्हणजे हे 5 भाग म्हणजे किती, 7 पाचा हे 35 एकक, हे किती आलं 35 एकक.
35. 35 एक.
कळलं का? हे बघा, हे 1/2 आणि 1/3 यांची बेरीज किती, 5/6, म्हणजे 6 पैकी 5 भाग, 6 पैकी 5 भाग जे आहेत तर पाण्यात आणि चिखलात रुतलेले आहेत आणि फक्त एकच भाग पाण्याच्या बाहेर आहे आणि एक भाग म्हणजे 7 एकक, एक भाग म्हणजे किती 7 एकक, आणि मग हे 5 भाग म्हणजे किती, 7 पाचा 35 एकक. मग पूर्ण स्तंभाची उंची किती, हे 35 बुडालेलं आणि हे 7, 35 आणि 7 किती 42, 35 आणि 7 किती 42 एकक.
42.
किती उत्तर आलं याचं 42 एकक. किंवा आपण असं जरी केलं, वर्तुळ जरी काढलं बघा, हा अर्धा भाग, अर्धा भाग हा याच्यामध्ये आहे. आपण समजा पहिल्यांदा याचे 3 भाग करू, याचे किती भाग करू? असे 3 भाग करू आणि 3 भाग आहे, पुन्हा आपण अर्धा भाग करू असा. बघा 3 भागापैकी एवढा भाग कशामध्ये अडकलेला आहे? चिखलात. एवढा भाग कशामध्ये? पाण्यात. एवढा भाग म्हणजे 7 आहे. एवढा भाग म्हणजे किती आहे? तो 1/6 आहे. किती आहे? 1/6. 6 पैकी एक भाग. म्हटलं याचे असे भाग केले तरी चालेल, याचे 2, याचे 2, याचे 2. मग आता एवढा भाग आपण समजा पाण्यामध्ये किती टाकायचा? अर्धा भाग टाकायचा, म्हणजे 1 2 3 4, 4 भाग पाण्यात टाकायचे आणि ही सॉरी 4 भाग चिखलात टाकायचे, 2 भाग याच्यात टाकायचे. ओके, अशा पद्धतीने सुद्धा आपल्याला हे करता येईल. किती? 6 भागापैकी 5 भाग तो पाण्यात आणि चिखलात टाकता येईल, एक भाग बाहेर म्हणजे एक भाग म्हणजे 7, म्हणजे उरले 7 सकम 42 आपल्याला पूर्ण हे करता येईल. ध्वजस्तंभाची लांब उंची किती आहे मग? 42. किती आहे? 42. ओके, तर बघा याचा ही अशी आकृती आहे आणि या आकृतीचा घन तयार करून दोन कर्ण किती शिरोबिंदूत जोडता येतील. म्हणजे आता ही आकृती जी आहे ना, या आकृतीपासून घन तयार करायचा. काय तयार करायचा?
घन.
घन. आणि याचा घन तयार केल्यानंतर याचा ही शिरोबिंदू किती ठिकाणी जोडतात? आता कसं या दोन रेषा एका ठिकाणी जोडलेल्या आहेत, झाला हा शिरोबिंदू. हे दोघं एक ठिकाणी जोडले, इथं झाला शिरोबिंदू. हे दोघं एक ठिकाणी जोडले, झाला इथं शिरोबिंदू. ओके, तर अशा पद्धतीने या बघा इथला एक इथला एक असं किती जोडता येतील. त्यासाठी आपण काय करायचं, हे असं कापून घ्यायचे बघा, आणि हे असं एक छोट्याशा कागदावर या सगळ्या अशा रेषा काढून घ्यायच्या. आता याच्या विरुद्ध बाजूला हा येईल, याच्या विरुद्ध बाजूला हा येईल. बघा आपण असं करा, हे बघा हे असे 4 तयार झाले उभे. ओके, आणि हा मध्यभागी हा असा हे येईल. मग आता बघा हे दोघं जे आहेत हे दोघं इथं या ठिकाणी एकदा जोडले गेले, त्याच्यानंतर हे दोघं जे आहेत ते इथं एकदा जोडले गेले, त्याच्यानंतर हा 1 2, त्याच्यानंतर हे बघा हे दोघं एक ठिकाणी जोडले गेले, त्याच्यानंतर हे दोघं एक ठिकाणी जोडले गेले. बघा इथे एक दोन. आता याला आपण काय करू, याला आपण कट करून पाहू. इथं पहा कुठे कुठे जोडले गेले, इथे एकदा जोडले गेले, इथं दुसऱ्यांदा जोडले गेले, त्याच्यानंतर इथं तिसऱ्यांदा जोडले गेले आणि इथं चौथ्यांदा जोडले गेले. किती ठिकाणी जोडले गेले?
4
हे तर हे सरळ दिसत आहे, हे दोघं दिसत आहे. आता इथं एक आणि इथला एक तुम्हाला दाखवतो बघा, इथला एक बघा, हा आणि हा इथे एकदा जोडला गेला आणि हा हा वरचा आणि हा वरचा हा इथं जोडला गेला. ओके, तर असे हे 4 ठिकाणी जोडले गेले. तर दोन कर्ण किती ठिकाणी जोडता येतील मग? 4 ठिकाणी जोडता येतील. पाहूया पुढचा प्रश्न. बघा यक्स ही बाटली पूर्णपणे लिंबू रसाने भरलेली आहे, त्यात 1 लिटर लिंबू रस आहे. इथपर्यंत यक्स ही बाटली, याच्यामध्ये किती रस आहे?
1000 ml.
1000 ml म्हणजे 1 लिटर आहे, 1000 ml. हंसाने, हंसा म्हणजे हंसा नावाच्या मुलीने किंवा मुलाने वाय व झेड या दोन रिकाम्या बाटल्यात एक्स मधला रस ओतला. हे जे आहे हे पूर्णपणे भरलेलं आहे.
वाय आणि झेड, हे यक्स, हे काय वाय आणि ही झेड, याच्यामध्ये याच्यातला रस ओतला. आता किती ओतला? पूर्णपणे ओतला असं काही म्हटलं नाही, तर रस ओतला असं म्हटलंय. वाय ही एक्सच्या निम्मी आहे, वाय ही एक्सच्या निम्मी म्हणजे याच्यामध्ये 1000 मावतात, याच्यामध्ये किती मावेल?
500.
याच्यामध्ये किती बसेल? एकूण 500 ml बसेल. किती? 500 ml. Y या बाटलीची बघा, वाय ही एक्सच्या निम्मी आहे. यानंतर यक्स बाटलीत आणखी 0.6 लिटर रस शिल्लक आहे, म्हणजे 0.6 म्हणजे 600 ml शिल्लक आहे. किती शिल्लक आहे? 600 ml शिल्लक आहे. म्हणजे किती ओतला?
400.
फक्त 400 ml याच्यामध्ये ओतला. या दोघांमध्ये किती ml ओतला? 400 ml होता. ओके, वाय आणि झेड याच्यामध्ये 400 होता. वाय बाटलीची 1/5, आता 1/5 म्हणजे किती? ही 500, एक भाग म्हणजे 100, दोन भाग म्हणजे 200, तीन भाग म्हणजे 300, चार भाग म्हणजे 400, पाच भाग म्हणजे 500. 1/5 म्हणजे 5 पैकी एक भाग याच्यात ओतला म्हणजे 100 ml याच्यात ओतला. किती ओतला? 100 ml याच्यात ओतला. कळलं का? वाय बाटलीची 1/5 म्हणजे 100 ml, तर झेड बाटलीची अर्धी धारकता म्हणजे झेड बाटली एवढी अर्धी जी आहे ही कशाने भरली? रसाने भरली. आता मला सांगा, ही बाटली या दोघांमध्ये ओतली तेव्हा 600 ml याच्यात शिल्लक आहे, म्हणजे किती ओतलं? 400. 400 मध्ये 100 याच्यात ओतलं आणि याच्यामध्ये किती ओतलं?
300.
300. 300 मध्ये ही किती भरून गेली? अर्धी भरून गेली. 300 मध्ये अर्धी भरून गेली म्हणजे अजून अर्ध्यामध्ये किती बसेल? 300. म्हणजे याची धारकता किती आली? 300 प्लस 300 किती?
600.
600 ml. 600 ml म्हणजेच काय? 0.6 लिटर. 600 ml म्हणजे काय? 0.6 लिटर, म्हणजे पर्याय क्रमांक 4 येईल. ओके, पाहू पुढचा प्रश्न. बघा, हा असं मांडणीचा विषय आहे. आपण कुठं प्रश्नामध्ये याचा व्हिडिओ तयार केलाय आपण. PQRSTUV हे 7 प्राध्यापक आहेत. आता बघा PQRSTUV आणि ते भौतिक, रसायन, जीव, इंग्रजी, गणित, अर्थ, भूगोल शिकवतात. त्यांचे विषय टाकले. सोमवार ते रविवारपर्यंत शिकवतात ते, या क्रमाने नाही. आता बघा, आपण इथे एक एक उदाहरण पाहूया. आर हा शुक्रवारी जीवशास्त्र शिकवतो. आर हा शुक्रवारी कोणता विषय शिकवतो?
जीवशास्त्र.
जीवशास्त्र शिकवतो. मग आपण आर आणि जीवशास्त्र हे काय करायचं? कट करायचं. आर बी कट करून टाकू आणि जीवशास्त्र बी इथं पुसून टाकू. ओके, आर हा शुक्रवारी जीवशास्त्र शिकवतो. जो प्राध्यापक भूगोल भौतिक शिकवतो त्याच्या आदल्या दिवशी क्यू गणित शिकवतो. म्हणजे क्यू हा काय शिकवतो?
गणित.
गणित. बघा, त्याच्या आदल्या दिवशी क्यू गणित शिकवतो म्हणजे भौतिक त्याच्यानंतर शिकवतो. जो कोणी शिकवत असेल तो काय काय शिकवत असेल?
भौतिक.
भौतिक शिकवत असेल. भौतिकच्या अगोदर क्यू गणित हे थोडा वेळ बाजूला ठेवला आपण. व्ही हा रविवारी शिकवतो. व्ही काय कोणत्या दिवशी शिकवतो? रविवारी शिकवतो.
आता रविवारी कोण रविवारी शिकवतो? व्ही हा रविवारी शिकवतो, परंतु रसायन इंग्रजी शिकवत नाही. म्हणजे हा कोणकोणते विषय शिकवू शकत नाही? रसायन शिकवत नाही, इंग्रजी शिकवत नाही. आता जीवशास्त्र आर शिकवतो म्हणजे हा जीवशास्त्र शिकवत नाही. क्यू गणित शिकवतो म्हणजे हा गणित शिकवत नाही. ओके, त्याच्यानंतर आता कोणतं राहिलं मग?
भौतिक राहील.
रसायन गेलं, इंग्रजी गेलं. बरं, पुढे पाहू. यू हा ज्या दिवशी शिकवतो त्याच्या आदल्या दिवशी यस अर्थशास्त्र शिकवतो. यू ज्या दिवशी शिकवतो त्याच्या आदल्या दिवशी काय? यस हा कोण शिकवतो? अर्थ. म्हणजे हा अर्थ बी हा शिकवत नाही. ओके, यूच्या आदल्या दिवशी यस अर्थ म्हणजे अर्थही शिकवत नाही. मग आता रसायन गेला, इंग्रजी गेलं, रसायन नाही, इंग्रजी नाही, जीवशास्त्र नाही, गणित नाही, अर्थशास्त्र नाही, म्हणजेच कोणता आला? भौतिक. हा कोणता विषय शिकवत असेल? भौतिकशास्त्र शिकवत असेल. कोणता शिकवत असेल? भौतिक. हा भौतिकशास्त्र शिकवतो. कोणता विषय शिकवतो? भौतिक. आणि भौतिकच्या आदल्या दिवशी क्यू काय शिकवतो?
गणित.
गणित शिकवतो. भौतिकच्या आदल्या दिवशी क्यू हा गणित शिकवतो. ओके, मग आता भौतिक गेला, क्यू गणित गेला. ओके, क्यू गेला, गणित गेला, भौतिकशास्त्र गेला. आता पुढे काय राहिलं पहा. यस हा अर्थशास्त्र शिकवतो. यस हा अर्थशास्त्र शिकवतो. पी मंगळवारी भूगोल शिकवतो. पी हा मंगळवारी काय शिकवतो? भूगोल. पी मंगळवारी भूगोल शिकवतो म्हणजे पी गेला आणि भूगोल देखील गेला. ओके, अजून काय म्हटलेले? व्ही हा रविवारी शिकवतो. व्ही कोणत्या दिवशी शिकवतो?
खाली
हा, व्ही हा रविवारी शिकवतो. हे झालेलं आता.
टी हा इंग्लिश.
You.
पुन्हा एकदा पाहू. आर हा शुक्रवारी जीवशास्त्र शिकवतो, हे वाक्य झालं. जो प्राध्यापक भौतिक शिकवतो त्याच्या आदल्या दिवशी क्यू गणित शिकवतो, हे झालं. क्यू गणित शिकवतो. व्ही हा रविवारी शिकवतो, परंतु रसायन इंग्रजी शिकवत नाही. रसायन इंग्रजी शिकवते ते झालं. यू हा ज्या दिवशी शिकवतो त्याच्या आदल्या दिवशी यस हा अर्थशास्त्र शिकवतो. मग यू ज्या दिवशी शिकवतो त्याच्या आदल्या दिवशी यस हा काय शिकवतो? अर्थशास्त्र शिकवतो. मग आता यस बी गेला आणि याच्यामधला अर्थशास्त्र देखील गेला. ओके, त्याच्या आदल्या दिवशी यस हा अर्थ शिकवतो. पी मंगळवारी भूगोल शिकवतो. पी मंगळवारी भूगोल शिकवतो. आता काय राहिलं?
टी हा इंग्लिश.
फक्त टी राहिला याच्यामध्ये, म्हणजे टी इथं येईल. ओके, टी हा इंग्रजी शिकवत नाही. इंग्रजी शिकवत नाही म्हणजे टी हा कोणता विषय शिकवतो?
रसायन.
रसायन शिकवतो. आणि इंग्रजी कोण? आयु शिकवतो. आपल्याला काय विचारले? टी हा कोणता विषय शिकवतो? टी हा रसायनशास्त्र कोणत्या दिवशी शिकवतो? सोमवारी शिकवतो. ओके, आलं लक्षात? घेऊ पुढचा प्रश्न.